काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Jitendra Awhad आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, एकीकडे आता अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे, मात्र सातत्याने पाहायला मिळतंय की शक्तीपीठ महामार्ग ज्याला सर्वत्रकडून विरोध होतोय, मात्र सरकारचा धाडस आहे की तो व्हायला पाहिजे, कसं पाहताय?
लक्ष्मी दर्शन सध्या प-, रस्त्यातनं पैसा आणि पैशातनं रस्ते हा एवढंच समीकरण या सरकारचं चालू आहे. समृद्धी महामार्ग मार्ग चांगला आहे, पण तिथल्या कितने किती जणांची अर्थसमृद्धी झाली याचाही विचार व्हायला हवा.
पण एकीकडे समृद्धी बनवला त्यावेळेला जशा शेतकऱ्यांच्या जमिनी होता तो जो प्रश्न होता तोच प्रश्न मुळात इथे सुद्धा निर्माण होतोय.
तो प्रश्न वेगळा होता. इथे तर ओलिता खालच्या बागायती म्हणजे ज्या, ज्या, ज्या जमिनी आपल्याकडे असाव्यात असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं, अशा जमिनीच घेऊन घेत आहेत.
तर आज कुणाल पाटील जे काँग्रेसचे माजी आमदार राहिलेले आहेत त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होतोय, काय वाटतं?
त्याच्यावर खरं बोलण्यासारखं काहीच नाही आहे.
कारण
पण ज्यांनी घरामध्ये सत्तर सत्तर वर्ष सत्ता उपभोगली अशी काँग्रेसचे नेते जर आपल्या विचारधारा, आपल्यावरती काँग्रेसने केलेले उपकार हे सगळं विसरून जर रस्ता बदलणार असतील तर धोक्याचं आहे.
कुठेतरी त्यांच्या संस्था सुद्धा होत्या मोठ्या प्रमाणात, त्या संस्थेला
हे संस्था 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 आणि बीजेपी हे सगळं जे काही गणित आहे जरा हे काही कळतच नाही. म्हणजे सगळ्यांच्या चड्ड्यांच्या नाड्या जर आपल्या हातात ठेवणार असेल बीजेपी आणि धम-, धमकवणार असेल की सोडो सोडो, मग स्वतःची लज्जा सुरक्षित ठेवण्यासाठी लोक पळतात.
कुठेतरी आगामी काळामध्ये महापालिका निवडणूक आहे, त्या पार्श्वभूमीवरती बंपर भरती ही भाजपमध्ये सुरू आहे असं सुद्धा विरोधकांचं
आता काय माहिती, ते भरती तर चालू आहे, आता कशी करतात काय करतात बघूया.
धन्यवाद आपल्याशी बातचीत करण्याचं. हे होते Jitendra Awhad, ज्यांनी एकंदरीत पाहायला गेलं तर भाजपने सर्व पक्षाला कंट्रोल करण्याचं म्हटलेलं असं म्हणत त्यांनी भाजपवरती आरोप जो तो केलेला आहे.